कमळी मालिकेच्या 29 ऑक्टोबरच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की आता ऋषी, कमळी, निंगी आणि प्राजक्ता कॅफेमध्ये बसलेले असतात. तेव्हा तिथे अनिका वेटरचं काम करत असते. अनिका तिथून जाते. तिला पाहून निंगी म्हणते की ऋषी सर, कोणी काहीही बोलू द्या, पण मला या अनिकाबद्दल 100% खात्री आहे की ही नाटक करत आहे. प्राजक्ता म्हणते, नाही तर काय, झाडूपोचा करणारी वेटर झाली आहे, आपल्याला पटेल असं तरी काम शोधायचं. नंतर कमळीमध्ये बोलते आणि म्हणते, हे बघा निंगी आणि प्राजक्ता, असं आपण कोणाच्या परिस्थितीवरती हसू नये, चला जाऊ द्या ते सगळं, आपण दुसऱ्या टॉपिकवरती बोलूया. प्राजक्ता म्हणते, हो कमळी, बरोबर आहे तुझं, अगं पण मी ज्या कामासाठी इथे आले होते ते काम तर राहिलंच की. कमळी म्हणते, कोणतं काम प्राजक्ता? तेव्हा प्राजक्ता म्हणते की कमळी, तुला माहिती आहे की आज आमच्या घरी आमच्या आईने तुला घरी जेवायला बोलावलं आहे. ही गोष्ट अनेका लपून ऐकते. प्राजक्ताची ही गोष्ट ऐकल्यानंतर निंगी आणि कमळीला तर धक्काच बसतो, चक्क नयनतारानं तिला घरी जेवायला बोलवलेलं असतं. आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.